ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सोलापुरात शरद पवार गटाला मोठा धक्का, शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांचा अजित पवार गटात प्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटला मोठा धक्का बसला आहे. सोलापुरातील शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आज अधिकृतपणे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये प्रवेश केला आहे. हा प्रवेश मुंबई येथे झालेल्या एका खास कार्यक्रमात झाला असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थित खरटमल यांनी गट प्रवेश केला. या प्रवेशामुळे सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सुधीर खरटमल हे शरद पवार गटाचे सोलापूर शहराध्यक्ष म्हणून सक्रियपणे काम पाहत होते. त्यांनी गेल्या काही महिन्यात शहरातील विविध संघटनात्मक कामामध्ये सक्रिय भूमिका बजावली होती. मात्र गटातील अंतर्गत मतभेद आणि आगामी निवडणुकीतील संधी लक्षात घेऊन त्यांनी अजित पवार गटात प्रवेश केल्याचे सूत्राचे म्हणणे आहे. या प्रवेशामुळे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटामध्ये शक्तीप्रदर्शनाचे वातावरण निर्माण झाले आहे. सुधीर खरटमल यांच्या प्रवेशानंतर अजित पवार गटात उत्साहाचे वातावरण आहे. खरटमल यांच्यासारख्या मजबूत संघटनात्मक कार्यकर्ता आमच्या गटात आल्यानं सोलापुरात राष्ट्रवादी का अजित पवार गट आणखीन बळकट होईल, असे नेत्यांनी सांगितले. दरम्यान, शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र नाराजीचे वातावरण असून काही जणांनी या निर्णयावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या आणि जिल्ह्यातील इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकापूर्वी हा राजकीय घडामोडीचा मोठा टप्पा मानला जात आहे. सुधीर खरटमल यांच्या प्रवेशामुळे सोलापुरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाची संघटनात्मक ताकद निश्चितच वाढणार आहे.